भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कारधा टी पॉईंटसमोर दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा अपघात झाल्याची घटना दिनांक 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. यात दोन जण जखमी झाले आहेत. मोटरसायकल चालक धनपाल रमेश मेसराम, वय 35 वर्षे, राहणार पवनी आणि मोरेश्वर मनोहर मिंदवाडे, वय 29 वर्षे, राहणार कारधा हे मोटरसायकल क्रमांक MH 36 AK 0153ने पवनीकडून कारधाला जात असता नागपूरकडून रायपूरकडे जाणारी चारचाकी वाहन क्रमांक MH 46 AU 9678ने कारधा T पॉईंटवर जबर धडक दिली. त्यात धनपाल आणि मोरेश्वर यांच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य, श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून कारधा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक हेमराज सोरते, वाहन चालक अमित काळे, रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.